चांदणी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळखुटा येथील मननदीत शनिवारी तीस ऑगस्ट रोजीच्या सकाळी नऊ वाजताच्या सुमारास तीन जण पोहण्यासाठी गेले असता पाण्याच्या प्रवाहामध्ये तिघेपैकी एक युवक वाहून गेल्याची घटना शनिवार रोजीच्या सकाळी नऊ वाजताच्या सुमारास उघडकीस आल्याने गावासह परिसरात एकच खळबळ उडाली आहे. करण वानखडे असे वाहून गेलेल्या युवकाचे नाव आहे. शनिवार रोजीच्या सकाळी पिंपळखुटा येथील तीन युवक पोहण्यासाठी गावातील मननदीत गेले असता पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने तिघे वाहून गेले. मात्र त्यापैकी नागेश वानखडे व गोलू वानखडे यांना जीव वाचवण्यात यश मिळाले, परंतु करण वानखडे हा युवक पाण्यात वाहून गेल्याने बेपत्ता झाला आहे. पातूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस पडल्याने प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाणी वाहत असल्याने नदी नाले तुडुंब वाहत आहे. पोहण्याचा आनंद घेण्यासाठी तिघे युवक नदीपात्रात उतरले. तिघांना पाण्याचा अंदाजा न आल्याने तिघे जण पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहू लागले. दोन युवकांनी आपले जीव वाचवण्यासाठी संघर्ष केले आणि त्यांना जीव वाचवण्यात यश मिळाले. मात्र एका युवकाला पाण्याच्या प्रवाहातून बाहेर निघताच आले नाही. त्यामुळे ते युवक पाण्यात वाहून गेला आणि बेपत्ता झाला. सदर घटनेची माहिती मिळताच पातूरचे तहसीलदार राहुल वानखडे व चांदणी ठाण्याचे ठाणेदार रवींद्र लांडे यांनी आपल्या ताफ्यासह तत्काळ घटनास्थळी धाव घेतली व शोधकार्य पथकाच्या मदतीने नदीपात्रात पाहणी केली असता वाहून गेलेला युवक दिसून आला नसून शोधकार्य सुरू आहे. शनिवार रोजीच्या संध्याकाळपर्यंत वाहून गेलेल्या युवकाचा शोध लागला नव्हता. पातूर तहसीलदार राहुल वानखडे, ठाणेदार रवींद्र लांडे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी साबळे, वंदे मातरम बचत कार्य पथक व पथक प्रमुख उमेश आटोटे, मंडळ अधिकारी सतीश ढोरे, तलाठी मिलिंद इचे, दीपक नळकांडे आदी घटनास्थळी संध्याकाळपर्यंत हजर होते. प्रतिनिधी नासिर शेख, पातूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.